आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे स्वामी समर्थ उभे होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या बहिणीच्या घरचं आहे हे देवघर. हे बघा, येडेश्वरीचा हे जो मळवट वगैरे आहे, नथ आहे ना, तिने हाताने घरी बसवली आहे. मळवट पण हाताने घरी भरलाय. एक दीड तास लागत असेल तिला पूजा करायला. परडी आहे तिच्या घरी, माळ, परडी, पोत, कोटंबा हे तिचं म्हणजे रोजची पूजा असती आणि अगदी मनोभावाने करते ती पूजा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज पूर्ण देवघराचा व्हिडिओ असणार आहे, तर चला बघूया कुठले कुठले देव आहेत माझ्या बहिणीच्या घरी. बहिणीच्या घरचं देवघर आहे हे, खूप प्रसन्न वाटतं तिच्या घरी गेल्यानंतर. हे बघा, हे तिचं कुलदैवत आहे खंडोबा. ही तुळजापूरची तुळजाभवानी, त्रिशूल वगैरे, म्हणजे तिच्या तिचं देवघर गेलं ना बघण्यासारखं असते, म्हणूनच म्हटलं ही व्हिडिओज घेते मी तिचा आता. येडेश्वरी, तुळजाभवानी आणि खूप असं देवघर आहे ना, खूप छान सजवती ती. कृष्ण बघा, बाळकृष्ण खूप स छान सजवलेत. स्वामी, गोमाता पण आहे, तिला गिफ्ट भेटलेली आहे वास्तुशांतीच्या वेळेस. परडी पण आहे तिच्याकडे. आणि हे दैत्य आहेत, दैत्यराज, तुळजाभवानी आणि येडेश्वरी. हे देवीला जे मळवट भरलेले आहेत ना तिने हळदी कुंकवाचे, तिने हाताने भरलेले आहेत. हे बघा तुळजाभवानीचा, हे बघा असा मळवट आहे ना, तिने हाताने भरलेले आहेत. ती नथ, नाकात नथ वगैरे तिने परत फोटोला घातलेली आहे, बघू शकताय. ही पण किती छान सजवली देवी. हे पण तिचा फोटोच आहे घरात, मल्हार मार्तंड मार्तंड त्यांचा फोटो आहे, दैत्याला दैत्याचा वध करताना. हा आहे कोठोंबा, अन्नपूर्णा देवी. आणि मंदिरातच तिच्या हे वरती असे लाइटिंग केलेली आहे, म्हणजे झुंबर लावलेला आहे मंदिरात वरती. हे बघा असं. आणि ही दिवटी म्हणतात ना, ती दिवटी आहे ही. एवढी सगळी भांडे तिला पूजा करताना रोज लागतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची ही मूर्ती तिने खूप अगोदर आणली होती, खूप दिवस झालं आता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पूर्ण देवघराचा लुक तिच्या असा दिसतो.
खूप छान सजवते ती. आणि सगळ्या म्हणजे पूर्ण साईडनी तिने वेली, फुलं, पानं असं सजवलेलं आहे पूर्ण देवघर. हे बघा लाईटिंग वगैरे हे डेली असते, असं नाही की आजच्या दिवशी किंवा नवरात्राचा दिवस असं नाही आहे. हे रोज हिचं एवढंच असते सजवलेलं देवघर. खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं तिच्या घरी गेल्यावर. आदिशक्ती निवास म्हणजे माझ्या बहिणीचं घर. होम टूर नक्की देईल मी एक दिवस तुम्हाला. बाय सगळ्यांना.